नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीची तयारी करणाऱ्या दोन पक्षांना जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुकीत मोठा झटका बसला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस तर Uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या बहुतेक सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होईल अशी स्थिती झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपशी आघाडी न करता स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी. काही मोजक्या मतदारसंघात अजितदादांनी उमेदवार उतरवले होते, पण एकही मतदारसंघात पक्षाला आपले अस्तित्व दाखवता आले नाही. काही मतदारसंघात तर पक्षाचे उमेदवार तळाशी राहिले आहे. अपक्ष आणि नोटापेक्षा कमी मते राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मिळाली. Uddhav thackeray यांच्या शिवसेनेची ही अशीच गत झाली. काही मतदारसंघात शिवसेनेने उतरवलेले उमेदवार पराभूत झाले तर सर्वांचेच डिपॉझिट जप्त झाले. विजयी उमेदवार आणि या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांच्या मतांमध्ये मोठं अंतर असल्याचं दिसून आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.